पती पत्नीमध्ये कोर्टात तडजोड झाल्यानंतर पुन्हा ती तडजोड मान्य नाही असे म्हणता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. कौटुंबिक वादामध्ये घटस्फोटाची केस न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली. माननीय न्यायालयातील मध्यस्थामार्फत आपापसात तडजोड झाली. त्या तडजोडीमध्ये पतीने दाखल केलेली केस काढून घेण्याचे ठरले व पतीने पत्नीशी एक रकमी उदरनिर्वाहासाठी रक्कम देण्याचे ठरले. त्याप्रमाणे तडजोडनामा लिहून सह्या करून माननीय न्यायालयामध्ये सादर करण्यात आला. त्यामध्ये रक्कम स्वीकारून पत्नीने घटस्फोट देण्यास तयार असल्याचे नमूद केलेले. परंतु त्या तडजोडनाम्यानंतर पत्नी बदलली व झालेली तडजोड मान्य नाही असे पत्नीने म्हणणे होते. ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवला की पत्नीने तडजोडमध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व अटींचे पालन केलेले आहे, ठरलेली रक्कम दिलेली आहे, दाखल केलेला अर्ज काढून घेतलेला आहे व तडजोडीने एकदा प्रकरण मिटल्यानंतर पुन्हा पत्नीला पतीविरुद्ध ती तडजोड मान्य नाही असे म्हणून केस दाखल करता येणार नाही. झालेल्या तडजोडीला घटस्फोट असे मानले गेले व माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोघांचा घटस्फोट झालेला आहे असा न्याय निर्णय दिला. केसचे नाव आहे त्रिशा सिंग विरुद्ध अनुराग कुमार. निकालाची तारीख आहे 5 मे 2024. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.